चला आज आपण बनवूया डाळ खिचडी. तर मी कुकरमध्ये झटपट अशी तुम्हाला बनवून दाखवते, पौष्टिक आणि हेल्दी अशी. त्यासाठी आपण घेतली तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ. जेवढी आपण डाळ घेतली तेवढेच तांदूळ घेतलेत. मी मिक्स डाळ घेतली, तुम्ही हवं तर फक्त एक डाळ घेतली तरी चालेल. आणि तांदूळ इथे मी बासमती घेतलेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने. डायरेक्ट बनवते आपण खिचडी, खूप छान लागते अशी पण. आता इकडे आपण 2 चमच तेल टाकले कुकरमध्ये आणि त्याच्यात 1 चमच राई, 1 चमच जिरे टाकायचे, ठेचलेला लसूण टाकायचा आहे, लसूण थोडासा जास्त वापरायचा, कढीपत्ता, चिमूटभर हिंग टाकले मी. त्यानंतर 2 मोठे कांदे टाकायचे. तर कांदा थोडासा आपल्याला गुलाबी होऊन द्यायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला की आपण इथे 2 टमाटे घेतले, टमाटे पण बारीक कट करून घेतले. टमाटे आपल्याला 2-3 मिनिटाच्या मध्ये छान परतून घ्यायचे. मी याच्या आधी तुम्हाला अशी डाळ आणि तांदूळ सेपरेट शिजून पण दाखवलेली डाळ खिचडी, आज मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते कुकरमध्ये. कांदा टमाटर 2 मिनटं झालं परतून, तर आपण याच्यामध्ये टाकू आता 2 चमच लाल मिरची पावडर. तुम्ही लाल मिरची पावडर तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. 1 चमच घेतली हळद. आता कांदा टमाटर 2-3 मिनटं परतल्यानंतर 1 वाटी घेतली आपण इथे फ्रेश वाटाणे. तुम्ही हवं तर फ्रोझन पण घेऊ शकता, पण आता मार्केटमध्ये सहज भेटतात फ्रेश वाटाणे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. वाटाणे 1 मिनिटभर झाले की परतून घेतले. आता याच्यात भरपूर अशी मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर मसाल्यामध्येच परतून घेऊया, छान टेस्ट येतो त्याचा मसाल्यामध्ये परतल्यानंतर. आता आपण जे तांदूळ धुवून ठेवले डाळ तांदूळ ते याच्यात टाकायचे. तर डाळ तांदूळ सगळं टाकून झाल्यानंतर हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि याच्यात आपल्याला 4 ग्लास एवढं पाणी टाकायचं, कारण डाळ खिचडी थोडीशी पातळ असते ना, तर आपण 4 ग्लास एवढं पाणी टाकूया. पाणी तुम्ही तुमच्या गरम आहे आता थंड टाकलं तरी चालते, नॉर्मल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण झाकण लावून ना याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. आता आपण कुकरच्या व्यवस्थित 3 शिट्ट्या करून घेतल्यात.
पूर्णपणे थंड झाला आहे कुकर, आता आपण खोलूया. हे बघा, मस्त अशी आपली डाळ खिचडी तयार झाली आणि जास्त सुकी नाही आहे बघा, अशी मस्त. हे पहा, छानपैकी अशी आपली डाळ खिचडी झटपट 5 मिनिटाच्या आत तयार होती खिचडी आणि पौष्टिक पण आहे खूप, टेस्ट पण छान लागतो. आता मी सर्व केली डाळ खिचडी बघा. याच्यामध्ये आपण घेतले आवळ्याचं लोणचं बरोबर आणि मिरचीचं लोणचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.